नमस्कार, KajuAndKiyu-मायलेकी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या मुलीच्या शाळेत एक rakhi बनवून द्यायची होती rakshabandhan सेलिब्रेशनसाठी. तर इथे माझ्याकडे घरात लोकर, काही मोती आणि एक मी पॅच कुंदनचा बनवलेला तो होता. सो इथे मी एक लोकर घेतलेली आहे आणि त्याचे असे 15 ते 20 जसे तुम्हाला हवे तसे राऊंड मारून घ्यायचे. इथे मी तसंच केलेलं आहे. छोट्या मुलांसाठी rakhi आहे, सो जास्त मोठीही नको म्हणून मी 15 ते 20 राऊंड घेतलेले आहेत. आणि नंतर असं त्याला सेंटरला एक नॉट बांधून घ्यायची आणि जो काही साईडने फोल्ड भाग होता तो कट करून घ्यायचा. छान असं व्यवस्थित ते फ्रिल्स सेपरेट करायचे. मार्केटमध्ये तर खूप राख्या असतात, पण हाताने बनवलेल्या राखीचा काही आनंद वेगळाच असतो आणि मुलांसाठी तेवढंच काहीतरी नवीन. इथे मी एक कॉईनच्या साहाय्याने राखीला राऊंड असा शेप दिलेला आहे. माझ्याकडे घरात कॅनव्हास होता, सो मी कॅनव्हासचा तुकडा घेतलेला आणि हा B700 glue आहे, जो की स्टिक करण्यासाठी खूप चांगला असतो. आणि मी इथे सेंटरला एक बांधण्यासाठी राखीचा नॉट काढून घेतलेला, तो ठेवून जे काही आपण राऊंड सर्कल कट करून घेतलेला तो मध्ये स्टिक केला आणि असं कुंदन लावून घेतलं. मोती पण छान वाटत होता, बट कुंदन जास्त उठून दिसत होता म्हणून मी कुंदन स्टिक केला. आणि अशी क्यूट rakhi तयार झाली. प्लेन लुक वाटत होता, सो मी साईडतून म्हटलं मोती होते माझ्याकडे अवेलेबल, सो मी त्यामध्ये मोती 2-3 ओवून घेतले. एका साईडला 3 आणि एका साईडला 3 आणि लास्टला नॉट लावला. तर अशी ही क्यूटशी rakhi सेलिब्रेशनसाठी, स्कूल सेलिब्रेशनसाठी तयार आहे. आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी अजून 2 राख्या बनवलेल्या, एक माझ्या मुलीसाठी आणि एक अशीच एक्स्ट्राची म्हणून. व्हिडिओ बघितल्याबद्दल.